हॅलो. सज्जन हो, मायबाप हो, आजपासून एकोणतीस वर्षापूर्वी आपण या मारवाडी वसंतवाडी गावामध्ये श्रीमद भागवत सप्ताहाला प्रारंभ केलेला होता. त्यावेळेस अतिशय छोटा आणि अल्पसा हा सोहळा होता, पण साधू संतांना वर्णन केलेलं आहे, युवलेसे रोप लावियेले द्वारी, त्याचा वेणू गेला गगनावरी. आपल्याला सर्वांना माहित आहे, ज्या घराचा तरुण निर्व्यसनी होतकरू आणि उत्साहवर्धक असतो तो घर प्रगतीपथावर असतो. ज्या गावातील तरुण हे निर्व्यसनी होतकरू आणि तडफदार असतो तो गाव गोकुळा समान असतो. आणि आज मारवाडी वसंतवाडी हे गाव गोकुळ झाल्यापेक्षा कमी नाही असं ह्याला सांगायचं कारण एवढं समाधान आहे. एकोणतीस वर्षापूर्वी आपण अटी अगदी अटीतटीनं सप्ताह सुरुवात केला, पण आज या ठिकाणी या होऊ घातलेल्या सप्ताहामध्ये माणूस धनाने श्रीमंत असायचा गरज नाही, मनाने मोठा असायला पाहिजे. दत्तराम दत्तराव परसराम राठोड हे पुण्यामध्ये कंपनीला काम करतो, पण सातही कीर्तनकाराचे यजमान पद त्याने यावर्षी घेतलं, म्हणून पुढच्या वर्षीसाठी या गावातून एक वेळ दत्तरावसाठी मोठ्यानं टाळी वाजवा. त्यानंतर या गावचे सरपंच प्रकाश सुक्का राठोड यांनी भागवतकाराचं यजमान पद घेतलं, एक वेळ सरपंचासाठी टाळी वाजवा. आणि त्यानंतर ही जे आखी काल्याची पंगत ज्याला महाप्रसाद म्हणतो ते या गावचे डीलर पंजाबराव तुळाराम चव्हाण आणि सुदाम लालसिंग चव्हाण हे सुद्धा कंपनीलाच काम करतात, सुदाम चव्हाण. तर या दोघांनी मिळून जवळपास ऐंशी नव्वद हजाराचा भाव भंडारा होतो, एवढं त्याने देण्याचं या ठिकाणी धाडस दाखवलं. आणि परिणाम हा झाला की पुढच्या वर्षी होऊ घातलेल्या सप्त्यासाठी पोरांनी आताच कळवलं, त्यांची अपेक्षा आहे मिनिमम पंधरा ते वीस हजाराच्या वरचे कीर्तनकार राहतील. टाळ्या होत्या का? आपण कधी स्वप्नामध्ये कल्पना केलं नसेल. या ठिकाणी मृदुंगाचार्य महाराष्ट्रामध्ये जे मृदुंगाचे महामेरू म्हणतात ते भाग भरत महाराज पटाळेला आणण्याची त्यांची तयारी आहे. आणि त्यांच्याकरिता मी आता पुढच्या वर्षी जे कीर्तनकार आहे आणि त्या कीर्तनकारासाठी यजमान पदासाठी नाव आलेले आहे, त्यांचे नाव आपल्या समोर जाहीर करतो. दत्तराव परसराम राठोड, तुकाराम बद्दू राठोड आणि गोबरा बाबनाजी राठोड हे दोन्ही मिळून एक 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 एका दिवसासाठी एक यजमान पद घेतलेलं आहे. स्वर्गीय नागोरावजी मस्केसर यांच्या समृद्धी प्रित्यर्थ श्री विवेकराव मस्केसर यांच्याकडून एक कीर्तनकार, गणेश रेखासिंग चव्हाण शिक्षक, गजानन हरी राठोड चव्हाण हा गजानन हरी चव्हाण डीजी मुंबई यांच्याकडून या दोघांकडून एक कीर्तनकार राहणार आहे. संतोष चरण चव्हाण पोलीस आणि सुरेश आत्माराम राठोड यांच्याकडून एक कीर्तनकार राहणार आहे. उत्तम जमला राठोड आणि उमेश रामराव राठोड अग्निशामक मुंबई यांच्याकडून एक कीर्तनकार राहणार आहे. संजय बाबूसिंग राठोड आणि देवराव सीताराम चव्हाण शिक्षक मनोहरराव नाईक महाविद्यालय मारवाडी यांच्याकडून एक कीर्तनकाराचे एक यजमानपद घेणार आहे. आणि शंकर दगडू चव्हाण दुकानदार गोवर्धन महाराज यांच्या दोघांकडून एक कीर्तनकार राहणार आहे. स्वर्गीय मकलीबाई फुलसिंग राठोड यांच्या स्मृतिप्रित्यर्थ किरण हिरामन राठोड यांच्याकडून असे कीर्तनकाराचे यजमानपद राहणार आहेत. आणि त्यांच्यासोबतच महाप्रसाद पंगत पंजाबी आणि महाप्रसादाचे जे अन्नदाते आहेत पुढच्या वर्षीसाठी दोन हजार पंचवीस पंजाब तोळा चव्हाण कंट्रोल डीलर सुदाम लालसिंग चव्हाण यांनी परत दोन हजार पंचवीस मध्ये होणाऱ्या श्रीमद भागवत सप्ताहाचं महाकाल्याचं प्रसादाकरिता यजमान पद स्वीकारलेलं आहे. आणि सातही दिवस जे महाराज लोकांची जेवणाची व्यवस्था असते ते एकट्या नामदेव भजन राठोड आहे ना, बरोबर आहे का? हा, सातही दिवसाकरिता महाराज लोकांची जी जेवणाची व्यवस्था असते सकाळ संध्याकाळची पंगत, हे नामदेव भजनू राठोड माजी सरपंच यांच्याकडून याने यजमानपद स्वीकारलेलं आहे.
परशुराम माऊली की जय, सोपीनाथ भगवान की जय, प्रल्हाद महाराज की जय, महाराज की जय.
करतो. एवढे एवढे लोक दान करायले, त्यांचे नाव घेतल्यानंतर आपण बोधू उदार अंतकरणानं टाळी तर वाजवू, कमीत कमी त्या लोकांना समाधान वाटते. ते लोक एवढ्या मोठ्या अंतकरणाने द्यायला तर आपण टाळ्या वाजवून तर त्यांचं स्वागत करू. आणि हरिजागरचं जे भजन मंडळ राहील त्या भजन मंडळाचे यजमान पद आहे सौभाग्यवती वनिताबाई अरुण राठोड. आणि भागवताचार्याचे जे यजमान पद आहे ते प्रकाश सुक्का राठोड सरपंच आणि संतोष बळीराम राठोड, शरद नरसिंग राठोड या तिघांनी पुढच्या वर्षीच्या भागवतकराचं यजमान पद स्वीकारलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मी आपल्याला बोलण्याच्या ओघामध्ये सांगितलं होतं, मृदुंगाचार्य आपण जे महाराष्ट्राचे मेरू महामेरू मेरू म्हणतात असो भरत महाराज पटाडे यांना आणण्याची या तरुण विद्यार्थी म्हणजे तरुण वर्गांची तयारी आहे आणि भारत भरत महाराज पटाडेला आणणं म्हणजे एवढंही सोपं नाही. त्यासाठी आपल्याला सढळ हाताने पैसा मोजावा लागणार आहे आणि त्या म्हणजे आपण ज्यांची इच्छा असेल त्यांनी त्या ठिकाणी भर घालावं. गायनाचार्याचे जे यजमान पद आहे ते बरोबर आहे ना? गायनाचार्य लोकांसाठी आहे ना? गणेश मोहन चव्हाण, बाबूसिंग गोबरा चव्हाण, गजानन बंडू नाईक, कैलास बाबा चव्हाण कारभारी आणि रामराव बद्दू राठोड हे गायनाचार्याचे यजमान पद स्वीकारलेलं आहे. मृदुंगाचार्याचं जे मृदुंगाचार्यासाठी जे यजमान पद स्वीकारलेले आहेत त्यांच्यामध्ये बळीराम रूपसिंग चव्हाण, मनोहर पोमा पवार, दिनेश देवीसिंग राठोड, मनोहर गोबरा राठोड, प्रेमदास रेखासिंग राठोड आणि पंजाब बाबूसिंग आडे. आणि भरत महाराजांना खूप पैसा द्यावा लागत असल्यामुळं आणखी ज्याची इच्छा असेल त्यांनी याच्यामध्ये आपलं नाव आपण मंडळाकडे देऊ शकता. आणि त्यांच्यासोबतच कोमल मांगीलाल राठोड, कर्मचारी मनोहरराव नाईक मारवाडी या यांच्याकडून सुद्धा हे यजमान पदामध्ये भर आलेली आहे. आपण ज्यांची इच्छा असेल त्याने द्यावं. माळकरी लोक नियम पाळतील यात काही मोठी गोष्ट नाही, पण येथून उसामध्ये गेलेले लोक सुद्धा सात दिवस मांसाहार करत नाही. आज ते त्या ठिकाणी आपल्या परीनं प्रसाद बनवतात, प्रसाद बनवून त्या ठिकाणी काला करतात. ही जी देण असेल तर याच्यामध्ये संताचं देण आहे, ते म्हणजे बापू परशुरामजी माऊली. या ठिकाणी भगवान सोपीनाथ महाराजाला आणण्यासाठी ज्यावेळेस आमच्या गावचे अखिल भारतीय बंजारा कवी तुकाराम महाराज मरसूळ या ठिकाणी भजनाला गेले, त्यावेळेस प्रल्हाद महाराज हे त्या ठिकाणी गेले आणि भगवंत त्या प्रल्हाद महाराजाला प्रसन्न होऊन या ठिकाणी आले. त्याला बरेच वर्ष त्या ठिकाणी म्हणजे चौपन्न वर्षाचं जवळजवळ माझ्या जन्माच्या वेळेसची गोष्ट आहे, मला छप्पन वर्ष आले त्या ठिकाणी चौपन्न वर्ष आहे ते सांगता येणार नाही. पण प्रल्हाद महाराज जर मरसूळला गेले नसते तर भगवान सोपीनाथ महाराज या ठिकाणी आले नसते. आणि ते आज या कलियुगामध्ये जागृत देवस्थान आहे. आपण तुम्ही आम्ही सर्व पाहिलेलं आहे. आपण इंगोळामधून निघून गेलो तरी काही झालं नाही. आज संतोषनी महाराज प्रल्हाद महाराज चिरंजीवनी अहो अगदी विषारी असणारा असा नाग त्याने धरून ठेवलेला. ही किमया संताची आहे. म्हणून माय बाप हो, या गावामध्ये जागृत देवस्थान आहे आणि अशा या देवस्थानाचा निमित्ताने आपण जे जगद्गुरु सेवालाल महाराजांची जयंती या ठिकाणी आली, बोलण्यासारखं खूप काही आहे, पण आपण सर्वांनी हेच कार्य अतूट अशा प्रकारे समोर चालत ठेवावं. ईश्वरचरणी प्रार्थना करतो की ह्या गावातील जे नवतरुण लोक आहेत आणि जे देणारे हे देणगीदाते आहेत, ईश्वर यांच्या संपत्तीमध्ये यांच्या मनबुद्धीमध्ये भरभराट करो आणि असा हा सप्ताह असाच चालू राहील.